Hello everyone, welcome back to my channel. So आज आपण एक फुल बॉडी वर्कआउट करणार आहेत. त्याच्या पहिले सगळ्यांनी वॉर्मअप करणार आहोत. वॉर्मअप करण्यासाठी आपण आज पायापासून सुरुवात करणार आहेत. पायाची बोटे जमिनीकडे, पायाची बोटे आपल्याकडे. 5 वेळेस 1 2 3 4 5. दुसऱ्या पायाने 1 2 3 4 5. Clockwise 1 2 3 4 5. Anti clockwise 1 2 3 4 5. Relax. डाव्या पायाने करणार आहेत. 1 2 3 4 5. Anti clockwise 1 2 3 4 5. पायाला असं बेंड करायचं आहे. Hold 1 2 3 4 5. Back hold 1 2 3 4. डावा पाय 1 2 3 4 5. बॅक साईडला 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता पायामध्ये गॅप घेणार आहोत. साईडला आपल्याला टर्न व्हायचंय. 1, परत उभं राहायचंय. 2, ठीक आहे, असे 10. 3 4 5 6 7 8 9 and 10. Okay, relax. Waist rotation करणार आहेत. 1 2 3 4 and 5. Anti clockwise 1 2 3 4 5. Relax. Single hand rotation. 1 2 3 4 5. Anti clockwise 1 2 3 4 5. डाव्या हाताने 1 2 3 4 5. Anti clockwise 1 2 3 4 5. आता आपण अल्टरनेट करणार आहोत. उजवा हात क्लॉकवाईज, डावा हात anti clockwise. 1 2, 3, 4, 5. डावा हात क्लॉकवाईज, उजवा हात अँटी क्लॉकवाईज. 1, 2, 3, 4 and 5. हात समोर, इनहेल करत अप, एक्झेल करत डाऊन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Wrist rotation. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Anti-clockwise. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. पायामध्ये गॅप घेणार आहेत. Side stretch. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Okay, neck rotation करूयात. इनहेल करत वर पाहायचंय, एक्झेल करत down. 1, 2, 3, 4 and 5. Right left. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Okay, उजवा हात डाव्या कानाच्या वरती, होल्ड. उजव्या साईडला मान बेंड. 1, 2, 3, 4, 5. डावा हात उजव्या कानाच्या वरती, मान बेंड. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. आपण आता वळूया आपल्या आसनाकडे. ओके, सो आजचं आपलं पहिलं आसन आहे ज्याचं नाव आहे Bhujangasana. Bhujangasana करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण पोटावरती झोपणार आहोत. दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्याच्या बाजूला ठेवून द्यायचे आहेत. इनहेल करणार आहोत आणि आपण वरती जाणार आहोत. होल्ड.
रिलॅक्स. मी तुम्हाला याचं दुसरं व्हॅरिएशन दाखवते. यामध्ये हात आपले चेस्टच्या बाजूला असणार, आपले कोपरे बॉडीच्या जवळ आणि आपल्याला फक्त आपल्या नाभीपर्यंत शरीर वर उचलायचंय. होल्ड. Okay, relax. अजून एकदा रिपीट करणार आहेत. इनहेल करणार आहोत आणि आपण वरती जाणार आहोत. होल्ड. रिलॅक्स. मी तुम्हाला याचं दुसरं व्हॅरिएशन दाखवते. यामध्ये हात आपले चेस्टच्या बाजूला असणार, आपले कोपरे बॉडीच्या जवळ आणि आपल्याला फक्त आपल्या नाभीपर्यंत शरीर वर उचलायचंय. होल्ड. Okay, relax. ठीक आहे, आपण आता Bhujangasana प्लस बालासनचे 10 सेट करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिले Balasana म्हणजे काय? Inhale up, exhale down. हे झालं Balasana. Inhale Bhujangasana, exhale Balasana. Okay, 1 2 3 4 5. Balasana मध्ये 10 सेकंद रेस्ट करणार आहोत. Okay, relax. आता आपलं नेक्स्ट आसन ज्याचं नाव आहे अर्धमत्स्येंद्रासन. हे करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण पायाला असं फोल्ड करणार आहोत. ठीक आहे, आणि डावा पाय असा बाजूला, हात एकतर तुम्ही असा ठेवू शकता किंवा उभा, आणि बॅक साईडला तुम्हाला पाहायचं आहे. मी तुम्हाला डाव्या साईडने दाखवते. पाय फोल्ड, हात एकतर असा किंवा असा ठेवू शकता, मागचा हात सेंटरला आणि मागे पाहायचा आहे. होल्ड. ओके, दुसऱ्या साईडने करू.
होल्ड. पाठ एकदम सरळ हवी, जास्त वाकलेली नाही. हे आसन आपण आरामात 15 ते 30 सेकंद करू शकतो. रिलॅक्स. ओके, तुम्हाला जर थकवा आला असेल तर तुम्ही आत्ता शवासन करू शकता किंवा लास्टला तुम्ही सगळा yoga झाल्यावर पण करू शकता. ओके, सो सगळ्यात पहिले जसं आपण दरवेळेस करतो 3 वेळेस डीप ब्रिदिंग करूया. नाकातून श्वास घ्यायचा आहे, इनहेल, नाकातून सोडणार आहोत, exhale, inhale, exhale, inhale and exhale. Okay, so आज आपण असा प्राणायाम करणार आहोत जे थायरॉइड ज्यांना आहे, म्हणजेच UjjayiPranayama मी सांगून टाकते ना, थायरॉइड या लोकांसाठी हा आजचा प्राणायाम खास करून आहे. किंवा जे संगीतकार आहेत, संगीत विभागात आहेत, ज्यांना गळ्याचा जास्त उपयोग होतो त्यांच्यासाठी हा प्राणायाम आहे. यामध्ये आपण काय करतो, आपण सहसा नाकातून श्वास घेतो, पण आपल्याला आता आपल्या गळ्यामधून श्वास घ्यायचा आहे. मी तुम्हाला एकदा करून दाखवते. अशा प्रकारे गळ्यातून घ्यायचा आहे आणि नाकाद्वारे सोडणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला जमणार नाही, खोकला येऊ शकतो, त्यामुळे ह्याची आपल्याला सुरुवात एकदम हळूहळू करायची आहे. ठीक आहे, माझ्यासोबत 5 सेट करणार आहोत आपण. इनहेल, डाव्या नाकपुडीतून तुम्ही सोडू शकता श्वास. Next inhale, रिलॅक्स. इनहेल, नाकातून श्वास घ्या. एक्झेल, नाकातून सोडून द्या. 2 ते 3 वेळेस करणार आहोत. Inhale, exhale, inhale, exhale, inhale and exhale. Relax. पुढचे 5 मिनिट आपण मेडिटेशनमध्ये बसणार आहोत. आज आपण ओम चॅन्टिंग करणार आहोत. त्यासाठी आपण कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसायचं आहे. जास्त ताट नाही, जास्त ढिलं नाही. डोळे आपले बंद करणार आहोत. आपल्याला 5 वेळेस ओम म्हणायचा आहे. इनहेल, ओम. इनहेल, ओम. इनहेल, ओम. हात रब करणार आहोत. आपल्या चेहऱ्यावरून, बॉडीवरून लावायचे आहेत. धरती मातेला प्रणाम करायचा आहे. थोडी बॉडी स्ट्रेच करणार आहोत जागच्या जागी. Thank you so much for watching. आणि